अनेक नेतृत्व एकच येतात ते सर्वत आणि त्यामुळं साधारणतः जिथे एकच यायचा येईल पण येत असताना भाजप यांना बाजू येऊन एकत्र एकत्र येणं केलं असेल तर ते योग्य आहे साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलंय असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणत आहेत आणि युतीसाठी वगैरे जे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी चालू आहेत असं देखील म्हणत

त्यांचे पण ही जर स्थगिती आहे आणि नेता असताना या सर्व ही ऐकायला दिसते शेवटचा प्रश्न विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले पण निवडून आल्यानंतर जी त्यांची जी भूमिका आहे ती वेगळी आहे तुम्हाला दुःखदायी वाटत नाही का काही आमचा अनुभव वेगळी असं नाही एखाद्या प्रश्नावर एखाद्या वेगळं होत हे मानलं त्यांनी का त्याचा फार खरं झालं पण जे अंदाज नियुक्त झाले ते ज्याला जोडण्याचा पक्षाचा विचाराचा प्रश्न येतो त्यावेळेला ते चौकशीच्या बाहेर नाही

إذا تعلم ذلك، فلنتكلم. إنك إذا تعلم هذا، تعلم شيء. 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 إنك कामेस आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा एका वेगळ्या स्थितीला पोहोचतात तिथं आपण पाहू